अ, नमस्कार मंडळी, न स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. ए ए बाबा बाबा अ, अ, बाबा बाबा अ, अ. स्वागत आहे. <laughs> खूपच गोंधळ आहे मंडळी इकडे आणि खूपच सगळे अ, आवाज चालू आहे आणि एवढ्या अशा पॉझिटिव्ह नोटवर आणि एवढ्या जोशमध्ये मी तुमचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मारवी शाणे आणि आमा बुगू बुगू हमा हमा ए ए बाबा बाबा ए ए. तर मंडळी, मी तुम्हाला आज माझं रुटीन दाखवणार आहे आणि अ, संध्याकाळीपासून ते रात्रीपर्यंतचं रुटीन दाखवणार आहे. आणि ते मी असं तुम्हाला ओरली बोलून नाही दाखवणार आहे, ते मी तुम्हाला अ, दाखवणार आहे. अरे ओरली बोलून नाही दाखवणार आहे म्हणजे ओरली बोलतातच. जर तू ओरली बोलणार नाही आहे तर मग कशी बोलणार आहेस? हां, <laughs> कुठून बोलणार आहेस? ए ए बाबा बाबा ए ए असं बोलणार आहे का? ए ए ए ए पोपट बोलणार आहे. पोपट बोले मिट्टो मिट्टो. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलंय, आवड मला ज्याची मी त्यालाच आणलंय, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलंय, तुझ्या ग बोलण्याला आता ग मानलंय. घरातली ही काळी मैना लागली लोलायला, तवा लागली लोलायला, माझा नवीन पोपट हा लागला मिट्टू मिट्टू बोलायला, माझा नवीन पोपट हा लागला मिट्टू मिट्टू बोलायला. ए ए पापा पापा ए ए पापा पापा. चला तर मग मला खूप उशीर होतोय. चला आता मशालला जायचं पण आहे. बुजी मशाल घेऊन कामावर जायचं आहे. कामावर जायला उशीर होतोय. बघतोय रिक्षावाला, वाटत याची बघतोय रिक्षावाला. तर आपण आता पटापट कामं आवरून घेऊया. आता मी तुम्हाला दाखवते काय काय माझं सगळं करायचं आहे. मला खूप घाई होते, काय सांगू मी एवढं म्हणजे इतकी आम्ही मेहनत करतो ना. मी सकाळी जाते आणि मग सकाळी जाऊन मग मग संध्याकाळी मला दुपारी यायला लागतं आणि मग आल्यानंतर मग एवढं सगळं करून वगैरे ना ते थकायला होतं, खूप थकायला होतं. खरं तर आता मी आली आहे आणि कधी कधी ना इतकं घाई होते. तसं मशाल माझ्यासाठी चहा बनवून ठेवतात, पण मग इतकं मला पटकन त्यांना ना रेडी करायचं असतं, म्हणजे त्यांच्यासाठी डब्बा रेडी करायचा असतो. तर मी खूप मेहनत घेतो आहे खरं आणि खरंच आता मला खूप काम आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवते माझं रुटीन कसं असतं ते. मशाल बस झालं, कट करा. ही पण अशीच करते हा, <laughs> ही पण ऑन कॅमेराच बोलत असते, कट करा आणि काय काय ते असे आखो की गुस्ताखिया माफो, असे आखो के इशारे वगैरे असं असं करत असते. आणि असं म्हणजे काकूंकडून असं म्हणजे काकूंकडनं हिने ट्रेनिंग घेतलं आहे की हिने, म्हणजे सगळेच असे मला वाटतं भगतपुरी बाजूचे असेच आहेत की काय काय कळत नाही आता मला, म्हणजे की ह्यांच्या खानदानातले सगळे असेच आहेत. कारण काय बाबा इशारे बिशारे. आणि कधी कॅमेरा ऑन असताना त्या दिवशी ती कसली भाजी बनवत होती ह्याची शेवग्याच्या शेंगाची, तेव्हा पण असंच मध्येच असं. बस झालं बस झालं, कट करा.
आणि चेहऱ्यावरचे एकदम एक्सप्रेशनच बदलतात हिच्या, म्हणजे अशी असं हसत वगैरे असं मुद्दामून ॲक्टिंग करत असते असं खोटं खोटं, आणि मग ते बस झालं बोलताना असं एकदम म्हणजे असं एकदम असं रागा रागाने असा मशाला असा लुक देते ना, बस कर नाही येड्या, काय आहे? बस कर नाही, कळत नाही काय सांगायला लागतं सगळं, असं असं एक्स एक्सप्रेशन असतात लिटरली तिच्या चेहऱ्यावरती. तुम्ही कधी नोटीस केले असतील तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर म्हटलं थोडं रुटीन दाखवते, तर मशाल म्हणा म्हणाले की तू कर, तुला जे दाखवायचं आहे तू व्लॉग कर, मी तुला मदत करतो, मी तुझं थोडं शूटिंग घेतो. अरे ह्याच्यामध्ये हसण्यासारखं काय होतं, मदत करतोय तो, सिम्पल आहे की ते माझं शूट घेत आहेत, त्यांना थोडं ते बोलले की तू कर पटापट, मी तुला शूट घेतो, करूया आपण व्लॉग म्हणून. ह्याच्यामध्ये असे खिंकाळायचे की अरे गरजच काय, उगाचच खिंकाळत असते येड्यासारखी नुसती, घोडी मैना सगळं काय म्हणजे काय आहे काय माहिती काय प्रकार आहे. आणि हिचं पण आता काहीतरी नवीनच असं एकदम मेहनत तर सगळेच घेतात बाबा, तू स्वतःसाठी मेहनत घेते, आमच्यासाठी थोडी आमच्यावर उपकार करते. दरवेळेला उठता बसता आम्ही मेहनत घेतो, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, आम्हाला एवढं थकायला होतं, आम्ही आमच्यासाठी करतोय, आमच्या आमच्या काय आमची स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी करतोय, आमच्या फॅमिलीसाठी, आमच्या कुटुंबासाठी, माझ्या मुलासाठी, माझं लेकरू, माझं हे माझं ते. अरे बाबा कर, नाही तर नको करू, कोणाला काय फरक पडतोय. नुसती ना तेच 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 कॅसेट लावलेली असते, जॉब जॉब जॉब. त्या जॉबवर एक व्हिडिओ काय हिचा चांगला गेला थोडा, तर तो पहिला कसं काय ऑप्शन आहेत आणि काय तुम्ही कुठे जॉब करू शकता, तर तो पहिल्यांदा होता म्हणून लोकांनी बघितला आहे ही काय ज्ञान देते म्हणून, ही काय बकलॉटगिरी करते म्हणून बघितला लोकांनी. पण त्याला व्ह्यूज मिळाले तर लगेच परत घेऊन आली दुसरा की कसा जॉब मिळवायचा. आता तू सांगणार आम्हाला कसा जॉब मिळवायचा, हां तू सांगणार या मुंबईकरांना. आणि मुंबईकरांना तर सोड, बाकी पण असं जे लोकं जे जे लोकं जॉबसाठी शोधतायत किंवा अशा म्हणजे अशा बेसिक लेवलला काहीतरी करायला बघतायत त्यांना इतकंही माहिती नसेल असं तुला खरंच वाटतं? आणि तुला सगळं माहिती आहे आणि तू शिकवणार, आणि तुला कोणी दोन चार थुकरट लोकांनी विचारलं असेल तर मग ते काय लेवलचे असतील आणि खरंच ते जॉब वगैरे करणार आहेत का? हे उगाच आपला टाइमपास म्हणून काही विचारतात. विचारायला तर लोकं काही विचारतात. तू आली मोठी दीडशाणी उत्तरं द्यायला आणि मोठा व्हिडिओ बनवते त्याच्यावर, व्ह्यूज बॅक व्ह्यूज बॅक. मला तर खरा प्रश्न पडला आहे की तुला आणि त्या मसल्याला ठेवून कोणी घेतलं? एक तर रुटीनवाली बाई आणि काय टायमिंग, टायमिंगच नसतो, टाईम नसतो, नाही टायमिंग नसतो. ती मावसाड पण तशीच, ते मावसाडचा एक वेगळाच, आता मी बनवणार आहे लवकरच व्हिडिओ. खरंच डोक्याला झिणझिण्या आल्या माझ्या तिचा आजचा व्हिडिओ बघून. ह्याला चकणा बनवला आणि बोलते प्रोटीन, प्रोटीनच्या नावावर. म्हणजे काय यार, या गावठी बायका या कधी आयुष्यात सुधरू शकत नाही. आणि उगाचच म्हणजे असं स्टाईल मारायला जातात आणि काहीतरी असं मोठ्या मोठ्या गप्पा ठोकायच्या, मोठ्या मोठ्या काहीतरी शब्द वापरायचे, मोठं मोठं काहीतरी बोलायचं, असं प्रोटीन रिच आणि काय रुटींग आणि काय टायमिंग, असं काहीतरी म्हणजे भलतंच असं काय काय बोलायला जायचं.
हॉरिबल आहे म्हणजे हे सगळं. आणि ह्या अडाणी बायका, ह्या अंगुठा छापच म्हणेन मी, ह्या ह्या हे लोक आता लोकांना सांगणार की नोकरी कशी मिळवायची आणि that too in call center. त्या मशालवरचा तो थोडा उरलेला सुरलेला वि विश्वास होता ना, तो पण उडाला माझा, जेव्हा तो मार्विशचा फॉर्म भरत होता आणि स्वतःचं नावच टाकायला विसरला त्याच्यामध्ये आणि विचारत होता तिसरा कॉलम कशासाठी आहे. अरे येड्या, बाप असतो तुझा, आता काय आता बोलली असती जाऊ दे, पण आहे ना तू आहेस ना त्याचा बाप. हां, दुसरं बोललं तर मग राग येतो तुम्हाला, मिरच्या झोमतील. पण स्वतः आधी काय करताय, स्वतःची आयडेंटिटी स्वतःलाच नाही. स्वतः मा माणूस एक वेळ आडनाव विसरेल पण स्वतःचं नाव मुलाला लावायला विसरणार नाही. आणि ह्याचं काय, हा स्वतःचंच नाव विसरला. कठीण आहे रे, कठीण आहे. आणि हे लोक बापरे, ह्यांना मला खरंच बघावं लागेल खरंच काय काम करतात आणि ह्यांना कोणी काय म्हणून ठेवून घेतलंय. कसले कसलं म्हणजे एवढे बिचारे शिकलेले सवरलेले चांगलं बोलू शकणारे लोक त्यांना नाही मिळत आणि यांना असल्या कसल्या ऑपॉर्च्युनिटी मिळाल्या आहेत. मला मला ह्या ह्याचा शोध घ्यायलाच पाहिजे, पाहिजेलच म्हणजे पाहिजेलच. आणि काय ही मैना तर खूपच आजकाल म्हणजे हिच्यामध्ये ना खूप गुण आहेत आणि ही खूपच वेगवेगळा आवाज वगैरे क काढून म्हणजे कोणाला शिंक आली तर ही पण शिंकते, कोणाला खोकला आला तर ही पण खोकते. हिचे ही ना खूपच गुण दाखवते, खूपच गुण दाखवते. मी तुम्हा ती दाखवेल ना गुण तर मी तुम्हाला दाखवेन, पण ती आता कॅमेरासमोर गुण नाही दाखवत, पण ती जेव्हा गुण दाखवेल तर मी तुम्हाला तिचे गुण दाखवेल. अरे गुण नाही रे बाबा, त्याला नक्कल करते म्हणायचे, गुण करते, गुण दाखवते, गुण क करेल आता. अरे गुण काय असतं, गुण करेल, गुण दाखवेल, नक्कल करेल, नक्कल करून दाखवेल. अरे बाबा मराठी पण येत नाही, आली मोठी कॉल सेंटरला जाणार. कसलं काय कोणी छपराई ना, मला वाटतं ना तीच असेल सपोर्ट स्टाफ. ते पण चांगले असतात, त्यांची पण बोलण्याची पद्धत हिच्यापेक्षा तरी चांगली असते. नाहीतर मग हा असेल हा दिखाता ना अपने का, अपन के पास बहुत सारा ये है, अपने पास बहुत ऑप्शन है, अपन दिखाता है ना, इधर लेके जाएगा उधर लेके जाएगा, कैसा चाहिए तुमको, ऐसा वन बेडरूम चाहिए, कैसा कैसा अपार्टमेंट चाहिए, टॉयलेट बाथरूम अंदर चाहिए बाहर चाहिए वाले असे तशी वाली असेल एजंट, एजंट पोपटलाल. आणि ते भात बनवत होत, भात शिळा उरलेला तो तिने तेल घेतला आणि तव्यावर म्हणाली फ्राय करते. मला वाटलं की ही आता काहीतरी टाकेल त्याच्यात मीठ मसाला वगैरे, तर मसाले भात किंवा म्हणजे आपलं फोडणीचा भात तरी असं काहीतरी बनवेल. आणि म्हणून मशाल बोलतोय की चांगला लागतो असा तव्यावर परतवून खूप मस्त लागतो वगैरे. तर बघते तर काय, हिने फक्त असा तो पांढरा भात तेलात परतवला आणि त्याला तो असा काहीतरी कुडकुडीत केला बस. म्हणजे काही नाही त्याच्यात, मीठ नाही, जिरं नाही, काय नाही. तुपात म्हणजे जिरा राईस असं काहीतरी क जिरं तू क कढीपत्ता वगैरे असं काहीतरी टाकून, तसं लसूण बारीक टाकून तसं काहीतरी करते पांढरा, तसं काही म्हणजे काहीच नाही. नुसतं तेल घेतलं आणि त्याच्यात तो भात टाकला आणि त्याच्यात काय छान लागतं. मग तो आहे तो मऊ भात काय वाईट होता. मग काय करते काय म्हणजे खातात आणि काय म्हणजे माती खा फक्त तुम्ही, त्याच कामाचे आहेत, आयुष्यभर मातीच खात राहा. काय दाखवते म्हणजे ना खरंच यार एकदम आता ना बोलूंगी तो बोलेगा की बोलताय. आणि फुल इकडचं कॉन्टेंट ढापाढापी चालली आहे, इकडचं तिकडचं सगळे प्रयत्न करून बघते ती, सगळंच चाललं आहे. काय ते म्यूटवाले हे बनवते, रील्स बनवते, रेसिपीवाले काहीतरी असं नुसतंच असं असं डोळे असे असे फिरवायचे आणि असे काहीतरी नैनमटक्का करायचा आणि व्हॉइस ओव्हर द्यायचं, तोंडाने बोलायचं नाही, ते विचित्र हावभाव करत असं काहीतरी करत असते. तिला वाटतं एकदम क्यूट दिसते, एकदम माठ दिसते त्याच्यामध्ये. काहीतरी ते नवीन आता उपक्रम चालू केला आहे. त्याच्यानंतर मावसाडचं ते मा मावसाड एक सस्ती जुई चावला बनली आहे लोकांची. ते काय मोठे मोठे पांडूने पांडूचा बेल्ट ढापून आले, त्याला दिलं आहे त्यांनी की बाबा येऊ नको रोज रोज बेल्ट मागायला, घेऊन जा, चल जा, चल पुट हट हुर्र येडीबाई असं करून तिला एकदाच ती लास्ट टाइम व्हॉट्सअप व्हॉट्सअप खेळायची ना, वैताग आणलेला तिने तिकडच्या पोलीसवाल्यांना, तर त्यांनी तिला बेल्ट देऊन टाकलं. तेव्हापासून ती एकदाची शांत झाली आहे, बेल्ट लावून फिरते आपली. तर आता तर काय माहिती साडीवर पण बेल्ट लावून येईल थोडेच दिवसामध्ये. तर तिच्या आता हिने फ्रॉक झगे घालते त्या साड्यांचे शिवले ओल्ड फॅशन कुठची कुठचे तरी. आणि काय तर म्हणे की मला ना दोन तीन बाया विचारायला पण आलेल्या, बाया बाया विचारायला आलेल्या की बाये तू कुठून शिवलाय हा फ्रॉक, एवढी कशी काय ग तू हिरोईन आमच्या कॉलनीची, हां सस्ती खर्चना खुरण सिंग नुसती आपली काय ते कशी अवतार तिचा. आणि माझ्या मम्मीने दिले, माझ्या मम्मीची साडी आहे. मम्मी मम्मी जात होती आणि माझ्या हातात व्हेंटिलेटर होता. काय सांगू मी तुम्हाला, काय जाऊ दे, त्यात ते आपला विषय नाही, जाऊ दे, या दुःखाची गोष्ट आहे. काय Gossipgirl काय तुला काय आहे की नाही? ते तर म्हणजे मम्मीची साडी नेसली माहेरची साडी, नेसला साडीचा फ्रॉक. हां, तर फ्रॉक आजकाल म्हणजे आता माहेरची साडी नाही राहिली, माहेरच्या साडीचा फ्रॉक बनवून शिवतात बाया, अर्थात बया. तर बयाकडे बाया आलेल्या विचारायला की कुठून, आणि काय ते हात बाह्या पण होत्या, बाह्या म्हणजे बाया विचारायला आलेल्या. आणि मग ह्या ड्रेसच्या बाह्या मी अशा फ्लाईंग शिवल्या, फ्लाईंग आता सध्या ते खूप ट्रेंडिंग आहे, खूप फॅशन ट्रेंडिंगमध्ये फ्लाईंगची. फ्लाईंग म्हणजे तुला फ्लाय म्हणायचं आहे का असं, म्हणजे फ्लाय स्टाईल असं, फ्लाय म्हणजे मक्खी त्याच्यासारखं असं वाटतंय म्हणून तसं तसं तुला म्हणायचं का? आणि बाह्या काय असतं, बाह्या स्लीव्ह जरा म्हणजे अरे कोणी ठेवलं रे हिला, कोण कोण या कचऱ्याच्या डब्याला काय म्हण साफ करायला ठेवलं का ग तुला, काय बडबडत असते शी. आणि कोण त्या बाया, कोण त्या बाया ज्या हिच्या बाया विचारायला गेल्या फ्लाईंगवाल्या, हां कोणा कोण हिच्यासारखं फॅशन फॉलो करणार आहे, बघूच दे मला कोण आहे ते, कराच आज कमेंट, बघते तुम्हाला एकेकाला. आणि काय तो डान्स, बापरे, रील्स अशा हॉरिबल रील्स करते. अगं बाई तुला ती कोणी कॉमेंट केली होती ना, म्हणजे तो तुझा असा फुटकळ प्रयत्न होता काहीतरी व्ह्यूज अट्रॅक्ट करण्यासाठी की काय ते आजकाल म्हणजे सगळ्यांनीच लावलं आहे, छपरी त्या मावसाडकडनंच शिकले ते लोकं सगळे, मावसाड युनिव्हर्सिटी ग्रॅज्युएट. तर ती कशी काहीतरी असं ह्या बाया कधी सुधरतच नाहीत, बायका कधी सुधारणारच नाही, मोठी स्वतः मोठी उजेड पडलाय दुसऱ्यांना बोलते. तर एनिवेज तो विषय नाही. तसं असं बऱ्याच आता ती चड्डी पण, चड्डीला पण काय नाही तर आपली चड्डी काहीतरी टाकत असते, मी कोणाला घाबरत नाही, मी तुम्हाला उत्तर देणारच आहे असं वगैरे. तर लोकांना वाटतं की अरे काय झालं, कोणीला काय बोललं, Gossipgirl बरोबर काय झालं का. तर मी ना तुम्हाला आत्ताच इथे सांगते, जर माझ्याबरोबर काय पंगा झाला असेल ना तर मी स्वतः कम्युनिटी लावेन, नाही तर मी स्वतः आधी बोंबाबोंब करेन. ज्या अर्थी माझ्याकडनं काहीही ॲक्शन घेतली गेली नाही आहे किंवा माझ्याकडनं काही रिॲक्शन आलं नाही आहे किंवा मी काही बोललेली नाही आहे, त्याच्यावरून तुम्ही समजून जा की माझ्याबरोबर काही झालेलं नाही आहे. तर हे लोकं हे जे काही ट्रिक करतात ना माझ्या नावावर व्ह्यूज घेण्याचे, ते ह्या हाणून पाडा. हां, हे तुम्हाला मी आज खरं सांगते, म्हणजे एकदम मला किती दिवसापासून सांगायचं होतं, कारण ह्या लोकांची ना आडीबाजी मी बघते. म्हणजे लोकांना असं वाटतं की Gossipgirl बरोबर काय झालं की काय म्हणून बघायला लगेच जातात असे टायटल दिल्यामुळे. पण माझ्याबरोबर काय झालं असेल ना तर मी स्वतः बोंबाबोंब करेन. तर जोपर्यंत मी बोंबाबोंब करत नाही ना, यांना ना धुमकून पण बघू नका, थुकू पण नका त्यांच्या तिकडे जाऊन. हां, माहिती आहे ना किती अमूल्य आहे. हा ना, आपण कशाला, आपण ते पण नाही करायला जायचं यांच्या इथे. हां, तर तसं आहे. तर ही त्या दिवशी काय ते स्टंट घेऊन आलेली की मोठी की मला काय बोलतात फालतू आहे, फालतू फालतू व्हिडिओ बनवते. अरे बनवते तर बोलणारच ना की फालतू आहे तर फालतूच बोलणार ना. काय ते डान्स, काय तो अवतार, एक नंबर तुझा वायपर आणि डान्स छपरावाला है, किती बकवास तुझा डान्स, मला उलटी येते, वक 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 वक, अशी कमेंट आलेली ना तुला. खरंच आहे, बकवासच आहे. तुला काय वाटलं काय काय भारी काय ते काय एक्सप्रेशन आणि काय ते कपडे आणि काय ते फ्लाईंगवालं बाह्या घातलेला फ्रॉक आणि काय ते पट्टेवाली खर्चना खुरणसिंग सस्तीवाली घालून काहीतरी डान्स बिन्स केला म्हणजे आणि काय एक्सप्रेशन देते छपराडवाले, तर काय बोलणार लोक. देव सच सच्ची बोलेगा ना, जो दिखता है वही बोलेगा. आम्हाला उगाचच काहीतरी खोटं बोलायची हे नाही. आणि या लोकांना काय वाटतं, बापरे आमचे रील्स आमचे रील्स आम्हाला एवढे व्ह्यूज येतात आणि सहज वीस हजार येतात, पंचवीस हजार येतात. हे रीलला वीस पंचवीस हजार काय लाखभर व्ह्यूज आले ना, त्याच्यानंतर किती कमवता ते सांगा. हां, यूट्यूब काही येडा नाही बसलेलं इथे. यूट्यूबला बरोबर माहिती आहे की काय पटकन व्हायरल होतं, काय किती कोणाला कशावर किती कमाई होऊ शकते. छपरी लोकं रील्सवर छापतील म्हणून यूट्यूबने मिनिमम मिनिमम रेव्हेन्यू ठेवला आहे रील्ससाठी. आणि मोठे रील्सवर उडतायत. व्हिडिओ चालवून दाखव, आले मोठे. आणि उगाचच काहीतरी करायचं म्हणून केला तो स्टंट, म्हणजे खरंच काही अर्थ नव्हता. हिला तर इतके म्हणजे विचित्र चित्र विचित्र कॉमेंट्स वगैरे येतात, इतकं लोकं हिची रियालिटी हिला दाखवतात, तर कधी हिने त्याच्यावरती काय बोलली नाही. पण आत्ता हिला म्हणजे मला फक्त बोलायची काय तर वचा वचा यायची, मी सोडणार नाही आणि मी असं करणार आणि मी तसं करणार आणि मूठ आणि काय आणि काय शेरणी आणि फेरणी आणि गेली तिकडे शेपूट घालून, ते जाऊ दे. आणि कोणीतरी फक्त आता हिला इतकंच बोललं की काय फालतूगिरी करते, तर त्याच्यावरून एवढा बवाल केला. म्हणजे फालतूगिरी को फालतूगिरी नाही बोलेगा तो और क्या बोलेगा बॉस. आणि फालतूगिरी म्हणजे एवढं काहीतरी असं काय घाण असं काहीतरी ओ मा पाप ओ ओ ओ असं तर नाही बोललंय. तू स्वतःचे व्हिडिओ बघ जे तू केले होते आणि काय छपरी आणि कसं काय बोलत होतीस आणि तुझी भाषा बघ, त्या मानाने तुला फालतूगिरी हा खूपच सौम्य शब्द वापरलाय ज्याने कोणी वापरलाय तो. आले मोठे काय बकवास काही. आणि तो बसलेला तिकडे बुगू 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 ओ बुगू बुगू बुगू. मशालला उशीर होतोय तरी ते बसले. अरे जा ना, कशाला बसलाय, उशीर होते तर निकल ऑडियन, कशाला बसलाय तिथे येडा. तुला कोण घाबरतंय, तुला कोण काय नुसतं तसा पण हो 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 बरोबर. <laughs> कशाला ना, कशाला तुम्ही कमेंट आणि तुम्ही कशाला तुमची एनर्जी वाया घालता. झालं बोलून, निघायचं आता, चल पट. माझं नाव विलास आहे, माझं नाव विलास आहे. एक तर नाव विलास काय असतं, कोण आहे विलास, कोण आहे? हां आता कोण विलास कोण आलाय का नवीन? हां ए मशाल कोण आहे रे विलास? नाव विलास. हां हिचा हिचा नाव विलास आहे, हिचा नाव विलास आहे, हिचा मशाल नाही आहे, हिचा नाव विलास आहे. बहुतेक पहिल्याचं नाव विलास असेल वाटतं. हां मंडळी, म्हणून बोलत असते माझा नाव विलास आहे. आणि तुम्ही बघितलं का कधी मला असं मी म्हणजे मी साधे कपडे, माझे कपडे साधे असतात हो ना मशाल, माझे स कपडे साधे असतात पण अंगभर कपडे घालते मी. अरे तो अंगभर घाल, नाहीतर चला ना चला ना चला ना गडी काय पण कर, आम्हाला काही घंटा नाही तर तंटा नाही, समजली ना? काय पण बकवास नको करू. काय म्हणजे कोणाला दाखवते तू, कुठली मोठी अशी म्हणजे काहीतरी इज्जतदार आणि हे ते घालून फिर ना, आम्ही कुठे काय, आम्हाला काय फरक पडतो. आहे हिंमत घाल फिर, मग आपण बघूया ना काय करायचं ते. टेन्शन नको घेऊ, मोठे उपकार नाही करत तू जगावर की मी अंगभर कपडे घालते, अंगभर कोणाला सुनवते तू. आणि काय संडेला मला सुट्टी वगैरे असली ना की मला फोन येत असतात आणि माझ्या नणंदबाईंचा पण फोन येतो. कुठल्या नणंदबाईंच्या, कशाला ना पुरचुंड्या सोडते. हां जे काय आहे ते धडधडीत बोल ना. नणंदबाईंचा फोन येतो म्हणे उगाचच, म्हणजे इतकी खुजली आहे ना हिच्या अंगात, म्हणजे खाजवून खाजवून काढते ती. त्यावेळेला जाऊन मण्याची काढली असतीस तर जास्त बरं झालं असतं. उगाचच आता सारखी आता नाही आहे तर खाजवून खरूज काढते. आणि काय ते बनवते, काही व्हिडिओ टाकते, कधी काय मिसळच बनवते, आता मिसळ काय कोणाला येत नाही, मिसळ दाखवत बसली काहीतरी, नंतर काहीतरी डाळ भातच दाखवत बसली, म्हणजे काहीही खपवायला बघते ती. तिचं ती एक बंडलबाज बाई, तिचं पण आता लवकरच नाही बघ तू तिचं काशा गुंडाळणार, पण ती ना काय ना काहीतरी पैशाच्या जोरावर नाहीतर काय ना काहीतरी कांड करून करून काय ना काहीतरी करते सस्टेन. तर तुला काहीतरी कांड तरी करावं लागेल, नाहीतर तुझं हे मिसळ बिसळ आणि डाळ भातचं दुकान आहे ना लवकरच बंद होणार आहे, समजली का तू? काहीतरी बकवास दाखवू नको. आणि ती मावसाड एक, आता मी परत परत आहे ना तिचंच येतंय काय माहिती का, म्हणजे ना सगळ्यांच्या ना कृतीतून मला ना तिच्याकडनंच धडे घेतल्याचं असं वाटतंय. हिने तर काय बनवलं होतं काय ते मोनॅकोचं काहीतरी, त्याच्यावरती फक्त काय कांदा टोमॅटो वगैरे आणि काहीतरी सॅकर. सॅकर तुम्ही खाल्लंय का सॅकर? आणि ते स्पेलिंग तर तुम्ही जे लिहिलंय ना ते खाली ते टायटलमध्ये, ते तुम्ही जर वाचून दाखवलं ना मंडळी, तुम्हाला माझ्याकडनं कॉल सेंटरमध्ये जॉब कन्फर्म. वाचूनच दाखवा तुम्ही. संकार, सँकन, सँकर, सन स्नॅकर. मला वाटतं असं असंच पुस्तक पण लिहिलं असणार, म्हणूनच ती मिशा गडबडत होती. तर मिशाने तिला टायटल बनवून दिलं असेल. असं स्पेलिंग लिहिलं आहे ना, कोणीच वाचू नाही शकत. जर जर तुम्ही ते वाचून दाखवलं तर तुम्हाला भामटीकडनं जॉब कन्फर्म. ए ए बाबा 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 ए बाबा ए बाबा. बघा मिठ्ठू, मारविश सगळे सगळे खुश झाले. सगळे बोलले की हा वाचूनच दाखवा मंडळी. ह्याला असं तुम्ही एक असा चांगला असा वेगळा सेप देऊ शकता. आता मी असा असा सेप देते, तुम्हाला जो पाहिजे तो सेप तुम्ही देऊ शकता. अरे सेप काय असतं? सेप शेप असतं ते, शेप, शेप ऑफ you, जो तुला नाही आहे म्हणून तुला येत नसेल बहुतेक. आबड खाबड ओबड धाबड, ते पण खानदानी आहे. खानदानी म्हणजे पूर्ण एक दंड बलदंड मोठी यांची जी खानदानाची मेन जिथून कीड लागली ती आहे पार्वता माने, एकदम द महान. आणि त्याच्यानंतरही यांच्या म्हणजे खानदानातच असे एकदम सेप सेपलेस आहेत सगळे. सेप ऑफ you कोणालाच नाही आहे, ऑल सेपलेस, एकदम होमोसेपियन, होमोदी सेपियन. आणि आमच्या शेजारच्या काकांनी मला माझ्यासाठी, काकी माझ्यासाठी वॉच घेऊन आल्या आहेत आणि तुम्ही बघूच शकता ते मला किती छान दिसतंय. आणि का काकी म्हणाले की हे तुझ्या हातामध्ये खूप छान दिसेल. काकी नाही, काका म्हणाले, हं काका म्हणाले हे ना भामटीच्या हातामध्ये खूप छान दिसेल. पण काकांनी माझ्यासाठी कशाला वॉच आणलं काकी? हे काय आहे हिच्यासाठी म्हणजे वॉच बीच आणायला लागले लोक. बाबा यांना काहीतरी मिळालं असेल, हे हिला आणून दिलं असेल भामटीला. आणि हे काय मला आणि व- वरून त्या बोंबलीचं म्हणजे कुठे म्हणजे कुठेच ही ना ठेवत नाही. हिला असं वाटतं की बापरे आपण एकदम बस, हिने असं स्वतःचंच एक वर्ल्ड तयार केलं आहे. त्याच्यामध्ये ही ना तिकडे खिसन नगरच्या ह्याच्यात असते, फ्लक्झमबर्गमध्ये राहते. आणि बोलते की असं ट्रेंडिंग आहे हे बघा, ह्याला कडा आहे, कडा, असं कडा असतं आणि कडाबरोबर वॉच असतं, असं एकदम ट्रेंडिंग आहे. हे तर माहिती आहे ना बोंबाडची नेहमीची स्टाईल आहे. बोंबाड असे खूप सारे कडे घालते आणि मग तिचा प्रत्येक वॉचबरोबर एक कडं ठरलेलं आहे. तर हिचा कडं नाही आहे, म्हणजे एकदम शेम टू शेम नाही आहे, हिचा कडा आहे, कडा. कारण ही मोठा आहे ना हां, आकाराने वाटोळा, मग हिला कडं नाही चालत, हिला कडा लागतो, कडा. तर कडा घालणार आहे ती आता. आणि काकांनी फुकटचं आणून दिलं आहे वॉच, ते पण घालणार आहे. आणि कशाला आणून दिलं आहे ते काय माहिती नाही, ते काकी सांगणार नाही, काकी लाजल्या. आणि ही आपली खिंकाळली. आणि मशाल एक बुजावा म्हणतो की बाबू आईला आईला पा दे, आईला thank you बोल, पा दे आईला, पा दे, पा दे, पा दे. अरे तू नको ते आई आणि हे ते राहिलं ते राहू दे, तू आधी तुझ्या आईचं बघ, तू तेरा देख, समजलं का? आई बनवतोय आहे ती आई नाही सांभाळता येत, तिचं झालं सगळीकडे, ना बायकोला सांभाळता येत ना आई, आई तर काय बोलतच नाही आहे म्हणा, उगाचच काय उगाच कोणाला काय आपण बोलत नसतो. पण हिला हिला बघ आधी, नको ती नाती नाती जी आहेत ती रिअल जी आहेत ना, जी मुळात नाती आहे ना ती सांभाळा आणि नंतर दुसऱ्यांशी नाती बनवा. आहेत ती झाली सगळी फाटली फुटली तुटली. तुला ग मोठे शाणे दीड शाणे मोठी सांगते, मला फोन करतात लोक, मला हे करतात, आता मी यांच्याशी अर्धा तास बोलली, त्यांच्याशी अर्धा तास बोलली, मा मला सुट्टी असली की सगळ्यांचे फोन येत राहतात. तुझ्या बहिणीचा येतो का ते सांग, येतो बहिणीचा फोन? हां मोठी सांगते मी, आयुष्यात काय असतं, आयुष्यात काय नसतं, फक्त हेच असतं जे फक्त आपण ह्या काय घेऊन जाणार आहे आपण, आपण फक्त जे काही आहे ते इथेच आहे. हे जी नाती मी हे जे कमवलं आहे ना तेच आहे सगळं कमवलेलं माझं, हीच माझी खरी कमाई आहे. काय कमाई आहे, घट्ट कमाई आहे, कमाईचे घे टमाटर घे आणि टमाटरचं सार कर, कमाई आहे म्हणे, चल पट. आणि आणि मंडळी ते सांगायचं राहूनच गेलं. भामटी म्हणत होती, भामटीच्या चॅनलला आता लवकरच एक वर्ष पूर्ण होणार आहे आणि ती लवकरच कहाणी घेऊन येणार आहे, जेवण गाथा, की ती यूट्यूबवर येऊन कशी धडकली, ते धडकली, मी कशी यूट्यूबवर येऊन धडकली ते मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. अरे तू खरंच धडकलीच आहेस, म्हणजे सत्य आहे तोंडातनं बाहेर निघूनच जातं. म्हणजे तू क कशाला धडकली ते सांग. म्हणजे ना तू अशी आहेस ना, तू वरून असा धूमकेतू पडल्यासारखी अशी यूट्यूबवर येऊन फुकटची धडकली, गरज नव्हती तुझी यूट्यूबला ना आत्ता आहे. जशी धडकलीस ना तशी म्हणजे ना तशीच ते भुग्गो होई नाको तारो. काय बडबडत असते, धडकली म्हणे धडकली धूमकेतू. काय आपापसातच यांचं चाललंय आणि कसं आम्ही आता इथून जाणारच नाही आहे. आणि हे हे एकमेकांना यांच्या कुटुंबामध्येच दाखवण्याच्या ह्याच्यामध्ये ना आपल्या डोक्याला त्रास करून ठेवला यांनी, या भिकाऱ्यांच्या सैन्याने. नुसतं आपलं भिकमंगे काय झालं की आपलं काय ना काहीतरी करायचं, स्टंटबाजी करायची, एकमेकांची चड्डी काढायची आणि मग बोंबलत फिरायचं, व्ह्यूज कमवायचे आणि मग तुझ्या तुझी चड्डी काढून मी किती कमवले, माझी चड्डी काढून तू किती कमवले, हेच यांचं चाललेलं असतं आपलं. आणि मी जाणारच नाही, मी जाणारच नाही, मला येऊ देत किती पण कमी व्ह्यूज येऊ दे, काय पण होऊ दे, मी जाणारच नाही. अरे नको जाऊ भाई, नको जाऊ, पण आम्हाला नका पिडू तुमच्या तमाशाने. एकमेकांची प्रायव्हेटमध्ये काढा काय काढायची आहे ती, पब्लिकमध्ये नका. मेहनत करतो म्हणे गेल्या एक वर्षापासनं, बघितली काय कसली मेहनत करतात ते यूट्यूबवर, एकमेकांची बस काढायचं, बस एवढीच मेहनत केली केली आहे. आलीच असती कशावर, क कोणाच्या जीवावर, नाही तर कोणी उभी तरी केली असती का हिला, या घोडीला खिंकाणारीला. बेशरम कुठली, नुसतं काय कपडे अंगभर घातल्याने झाकलं जात नाही, बाकी जे उघडं पाडलंस ना ते झाकून ठेवायचं होतं. आता राहिलं काय बघायचं, सगळं बघून सगळं पार झालं, अजून आता काय घेऊन येते काय माहिती, बघूया. आपल्याला काय, आपण एन्जॉय करायचं, मज्जा करायची, रिॲक्शन द्यायचं. मी रिॲक्शन देणार आणि तुम्ही हसायचं, आणि ते सुद्धा कसं हसायचं.
ए ए पापा पापा ए ए पप्पा तर गायब झालेत. पप्पा सदम्यात एकदम फुल ऑन एकदम सेट झालेत आता तिकडे. काही टेन्शन नाही. मिट्टू मिट्टू मैना मैना इकडे चाललंय. मिट्टूला पण मैना मिळाल्या, पप्पांना पण पप्पी मिळाली आहे. तर सगळ्यांचं सेटिंग झालेलं आहे आता, ऑल is वेल. आता आपण वाट बघतोय एक वर्षपूर्ती सोहळ्याच्या जेवणगाथेची. सो लवकरच येईल आणि त्याच्यावर आपलं रिॲक्शन पण मी लवकरच घेऊन येईल. So that's it for the today's podcast मंडळी. खास तुमच्या आग्रहाखातर, कारण खूप डिमांड होती वैणा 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 हातामध्ये घेऊन फिरणारी व्हेंटिलेटर वैणा, तर तिच्यावर व्हिडिओ आण. पण बघा ना कसली पकाव आहे इतकी. मला तर वाटतं हे खुद की ना नैया खुद ही लेके डुबने वाली आहे. हिला आपली गरज नाही हो हिची डुबवायला. अजून खूप जण आहेत यांना डुबण्याची खरं आता गरज आहे, म्हणजे त्यांना दाबण्याची, तर त्यांच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट करूया. हिच्यावर अधेमध्ये मी घेऊन येत राहीन, काळजी नसावी. इतना टेन्शन नहीं लेने का रे, ऐसे लोगों को छोड़ देने का, इनको ज़्यादा भाव नहीं देने का. ये लोग है ना भाव पे ही भाव खाते हैं, समजलं ना? हां समजलं ना? तसंच आहे चड्डीचं पण तसंच आहे, तिला पण ना तसंच तसंच करायचं. तिचं पण पेंडिंग आहे, येईन लवकरच छोटा मोठा पॉडकास्ट घेऊन. सो भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय. मासरामा. पापा पापा.